नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्रीच्या निधनानंतर अवघे मनोरंजन विश्व हळहळले आहे. 31 ऑगस्ट रोजी वयाच्या 38व्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, प्रिया मराठे हिची कर्करोगाशी लढा अपयशी ठरली आणि रविवारी पहाटे 4 वाजाच्या सुमारास तिचे मीरा रोड या ठिकाणी निधन झाले. अभिनेत्री गेल्या वर्षीपर्यंत सोशल मीडियावरही विशेष सक्रिय होती. शिवाय ती मालिकांमध्येही काम करत होती. तिची अशी अचानक एक्झिट मनाला चटका लावणारी ठरली. ती शेवटची तू भेटीशी नव्याने या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता सुबोध भावे यांच्यासह झळकली होती. या मालिकेत तिने प्रोफेसर रागिनी ही नकारात्मक भूमिका साकारली होती. या मालिकेच्या सेटवरून तिने शेअर केलेली रील्स अनेकदा चर्चेत यायचे. सोनी मराठीनेही मालिकेतील तिचे विविध व्हिडिओ शेअर केले होते. मात्र गेल्या वर्षभरात तिची कोणतीही पोस्ट समोर आलेली नाही. अभिनेत्री प्रिया मराठेची शेवटची पोस्ट पाहून प्रेक्षकांनी तिच्या चाहत्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले आहे. प्रिया मराठेने शेवटची पोस्ट तिचा नवरा शंतनू मोघेसह शेअर केली आहे. तिने शेअर केलेल्या फोटोत ते दोघे जयपूरमधील अमेर किल्ल्यावर फिरण्यासाठी गेल्याचे दिसत आहे. त्यांनी एकमेकांसोबतचे वेळ घालवतानाचे फोटो शेअर केले आहेत. प्रियाने शेअर केलेल्या पोस्टमध्ये असे लिहिले होते की अमेर फोर्ट जयपूर या ठिकाणी असणारी भव्यता आणि त्यातील गुंतागुंत पाहून थक्क झालो. या ट्रिप दरम्यानचे काही मजेशीर रील्सही तिने पोस्ट केले होते. शंतनू आणि प्रिया या गोड जोडीतील बॉन्डिंग त्यामधून दिसून आले होते. प्रिया मराठेची ही शेवटची पोस्ट ठरली. तिची ही पोस्ट पाहून तिच्या चाहत्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आले. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री प्रिया मराठे आवडते का? आणि आपल्या चॅनलकडून तिला भावपूर्ण श्रद्धांजली.